नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आत्ता आपण आहोत माळुंग्यामध्ये आणि अर्थात बालेवाडी स्टेडियममध्ये आज भाजपचं महाराष्ट्र प्रदेशचं अधिवेशन पार पडतंय. या अधिवेशनाला केंद्रातील मंत्री शिवाय राज्यभरातील सगळे समर्थक, कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांचीच रीघ आहे. आपण सकाळपासून पाहतोय इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात भाजपचे समर्थक, कार्यकर्ते यांची गर्दी झालेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते देखील आलेले आहेत. आता माझ्यासमोर जर तुम्ही पाहत असाल तर हे धुळ्यावरून आलेले आहेत स्पेशल या अधिवेशनासाठी या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी. अर्थातच केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि विविध मान्यवरांचं मार्गदर्शन किंवा बूस्टर डोस एक भाजपला हवा तो मिळवण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. बाबा नमस्कार, आपण कुठून आलेला आहात आणि काय आपलं नाव आहे आणि आज येण्यामागचं कारण काय?
मी हिरामण आप्पा गवळी, राहणार Dhule महानगर, भारतीय जनता पार्टीचा OBC प्रदेश उपाध्यक्ष, Dhule महानगरपालिकेचा सदस्य. या ठिकाणी आज महाराष्ट्राच्या या पावनभूमीमध्ये, या पुण्यनगरीमध्ये माननीय या देशाचे गृहमंत्री अमितजी शाहसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आपल्या हिंदू धर्माच्या पवित्र दिनी म्हणजे गुरुपौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा या निमित्ताने महाराष्ट्राला अमितजी शाहसाहेब नेत्यांपासून तर कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांना एक विजयाचा गुरुमंत्र देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
नक्कीच, म्हणजे काय एकंदरीत आता आपण जर पाहिलं तर लोकसभेला भाजपची पिछाट होताना दिसली, अगदी 9 जागाच आपल्याला मिळाल्या, ज्या 28 जागा लढल्या होत्या. विधानसभेचा निर्धार काय, किती जागा लढवण्याची कार्यकर्त्यांची तयारी आणि किती जागा निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते झटतील?
भारतीय जनता पार्टीत मी बालपणापासूनचा कार्यकर्ता आहे. पराजयापासून विजय शिकणे ही आमची परंपरा आहे.
कारण की आता तुम्ही धुळ्याची जागा आपली गेली आहे, तुम्ही पाहिलेलं आहे, म्हणजे नेमकं काय तिथे काय कमी पडलं, काय सांगता येईल, कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी कमी पडली तुमची?
धुळ्याची जागा ही फक्त धर्माच्या आधारावर आणि बोगस मतदारांमुळे गेलेली आहे. या Dhule लोकसभेमध्ये मालेगावमध्ये 25,000 मृत लोकांची आम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे चौकशी अंती आता त्या ठिकाणी आम्ही हायकोर्टामध्ये आमचे उमेदवार गेलेले आहेत. Dhule महानगरामध्ये सुद्धा 7 ते 8 हजार बोगस वोटर त्या ठिकाणी सापडलेले आहेत. आणि काही गोष्टी या धर्माच्या याच्यावर फक्त जो पक्ष भाजपला हरवेल असा जिहाद एका धर्माने पुकारल्यामुळे हा पराजय आमचा निसटता झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये तसाच झालेला आहे. तरी आम्ही न डगमगता दम निकले इस देश के खातिर बस इतना अरमान है, एक बार इस राह पे मरना 100 जन्मों के समान है. आम्ही राष्ट्राच्या उत्थानासाठी आमचा पक्ष सदैव तत्पर राहील. आमचं राजकारण हा हेतू नसून राष्ट्रीयकरण हे महत्त्वाचं आहे.
ताई, आपण कुठून आलेला आहात, काय आणि काय सांगता येईल आजच्या या सगळ्या अधिवेशनाबद्दल? आज काय गुरुमंत्र तुम्हाला amit shah देतील, काय सांगता येईल?
मी सौ उर्मिला वाल्मिक पाटील, मी धुळ्याहून आलेली आहे. आमचे हे सहबंधू आहेत, BJPचे कार्यकर्ते, माजी महापौर आहेत आणि आप्पासाहेब आहेत. आणि जे तुम्ही आता प्रश्न केला की 9 जागा का आल्याने धुळ्याला जागा पडली, तर आम्ही BJP हा पक्ष नसून पक्षाकडे का बघतो की फक्त धर्म धर्म जागा राहिला पाहिजे. आणि जे आज गुरु शिष्य जसे सर बोलले, व्यास गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला चांगलाच मंत्र मिळणार आहे आणि त्याचा उपयोग जरूर होणार आहे, होईल म्हणजे होईल. आणि धुळ्यातून तर परिपूर्ण आहे, पण जसं म्हटलं की मृत व्यक्तीचं एका ठिकाणी 3 मतदान हे सुद्धा बघण्यात आलेलं आहे बऱ्याच ठिकाणी, तर हे चुकीचं झालेलं आहे. नाहीतर आमची धुळ्याची जागा जाण्यासारखी नव्हतीच. आणि याच्यापुढे सगळे कार्यकर्ते आम्ही अगदी जोमाने लागलेलो आहोत, धर्मासाठी पण, देशासाठी पण, राष्ट्रासाठी पण, एवढं बोलते. आणि BJPला वोट देईल आणि BJPलाच वोट देणार.
एकंदरीतच म्हणजे यावेळी आता त्यांनी निर्धार केलेला आहे की भले लोकसभेला आमचे खासदार निवडून आले नाही, पण आमदार मात्र नक्की येतील असा निर्धार त्यांनी केलेला आहे. आणि आज गुरुमंत्र काय मिळणार, व्यासपौर्णिमा आहे, त्यासाठी सगळे कार्यकर्ते उत्सुक आहेत. पाहूयात नेमकं आज amit shah या सगळ्या शिष्यांना नेमकं काय मंत्र देतील आणि तो मंत्र विधानसभेसाठी त्यांना उपयोगाला पडेल का. पाहत रहा sarkarnama.